समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील सांडगेवाडी येथील पारधी समाजाला तात्काळ जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने सोमवार दिनांक तेवीस जून पासून पलूस तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा आरपीआयचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विशाल तिरमारे, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष मुन्नाभाई कोकणे, विधानसभा उपाध्यक्ष शीतल मोरे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार दीप्ती रिठे यांना निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष राजेश तिरमारे प्रमुख उपस्थित होते. सांडगेवाडी येथील पारधी समाजाचे कुटुंबीय व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं सांडगेवाडी येथील पारधी समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भात आज निवेदन दिलेलं आहे. पारधी समाजाला गट नंबर सहा मधील त्यांच्या हक्काची जमीन शासनाकडून त्यांना मिळावी यासाठी गेले कित्येक वर्ष त्यांचा प्रयत्न चालू आहे, परंतु शासनानं कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. सातत्याने त्यांनी पत्रव्यवहार केलाय, दोन तीन आंदोलनं केल्यात, बरीचसे अशी संघर्ष त्यांनी समाजानं या जागेसाठी केलेला आहे. आता या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हा विषय हाताळण्यात आलेला आहे. जाग्याची मोजणी झालेली नव्हती, प्रशासनानं जागेची मोजणी केली आहे. एम I D सीची जागा आणि गायरानची जागा हे फिक्स झालेली आहे. आता आमची या ठिकाणी अशी मागणी आहे की आता जागा तर हद्द निश्चित झालेली आहे, त्यामुळं तात्काळ या ठिकाणी गायरानमधील या दोन कुटुंबांना दोन दोन गुंठे जमीन या तहसील प्रशासन असेल किंवा बीडीओ प्रशासन असेल, ग्रामपंचायत सांडगेवाडी असेल, यांनी तात्काळ या जमिनीची व्यवस्था या समाजासाठी करून द्यावी. या मागणीसाठी आम्ही सोमवारी या तहसील कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन किंवा थाळीनाद आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. अशा पद्धतीचा इशारा आम्ही तहसीलदार मॅडम यांना निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे. यासाठी आमचे वाहतूक आघाडीचे जिल्हाध्यक्ष मुन्नाभाई कोकणे, त्याच पद्धतीने आमचे विधानसभेचे उपाध्यक्ष शीतलमामा मोरे या सर्वांच्याच उपस्थितीत नेतृत्वाखाली आज तहसीलदार मॅडमना निवेदन दिलेलं आहे. याच्या प्रती जिल्हाधिकारी असतील, पोलीस पोलीस स्टेशन असेल, बीडीओ कार्यालय असेल, या सर्वांना प्रती देण्यात आले येणार आहेत. प्रांतांना या ठिकाणी निवेदन आजच देण्यात येणार आहे. सदरच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी अशी विनंती आम्ही पक्षाच्या वतीने करीत आहोत. जय भीम.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.